नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि मस्त थंडगार वातावरण आहे. अशा थंड वातावरणामध्ये गरमागरम चहा पिण्याचा मोह तर सर्वांनाच होतो. चला तर आज आपण गवतीचहा घालून मस्त असा चहा तयार करणार आहोत. पावसाळ्यामध्ये सर्दी, घसा खराब होणे, खोकला असा त्रास बरेचदा होत असतो. तर अशा वेळेला असा मस्त गरमागरम गवतीचहा आलं घालून करायचा, मस्त आपल्याला ह्यातून आराम मिळतो. तर आपण चला चहा बनवायला घेऊया. तर ते दोन कप मी चहा तयार करणार आहे. त्यासाठी एक कप पूर्ण भरून पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आता पाणी उकळायला ठेवलं आहे. तोपर्यंत इथे आपण आलं आहे साली काढून घेतलेलं आहे, थोडं ठेचून घ्यायचं म्हणजे चहामध्ये ह्या आल्याचा रस मस्त असं उतरतो आणि चवीला खूप छान हा चहा लागतो. तर बघा आलं ठेचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये दोन वेलची घेतलेल्या आहेत आणि दोन छोटे असे दालचिनीचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्यामध्ये ठेचून घालायचे आहेत. म्हणजे ह्याची सुद्धा चव चहामध्ये खूप छान आणि लवकर उतरते म्हणून ठेचून घ्यायचे आहे. तर इथे आपण एकीकडे पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये आलं आणि नंतर आता गवती चहाची पानं, वेलची, दालचिनीचे तुकडे आपल्याला घालायचे आहेत आणि एक मिनिटभर आपल्याला हे चांगलं शिजवून द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये आता साखर घालायची आहे. तर इथे मी दोन कपसाठी सव्वा चमचे एवढे इथे मी साखर घातलेली आहे. आपल्या चवीप्रमाणे आपण साखर यामध्ये घालू शकतो आणि एक छोटा चमचा इथे चहा पावडर घातलेली आहे. तर चहा पावडर तुम्ही कोणतीही वापरू शकता, जी तुमच्या घरामध्ये असेल ती कोणतीही चहा पावडर तुम्ही वापरू शकता. आणि मस्त इथे आता हा चहा शिजवायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं तरी हा चहा छान उकळून शिजवायचा आहे आपल्याला. सगळे फ्लेवर छान मस्त ह्यामध्ये उतरलेत आणि खूप छान मस्त असा गवती चहाचा वास येतोय. तर इथे चहा शिजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये अर्धा कप एवढं तरी दूध घालायचं आहे. जर म्हशीचं दूध असेल तर चहा मस्त आपलं घट्ट असं तयार होतं आणि गाईचं दूध असेल तर चहा थोडासा इथे पातळ आपला होतो. तर इथे आता हे आपण दूध घालून सुद्धा चहा चांगला शिजवायचा आहे आणि चहा हा शिजवत असताना आपल्याला चमच्याने थोडंसं खालीवर करायचं आहे चमच्याने चहा, त्यामुळे सुद्धा आपल्या चहाची चव खूप छान मस्त वाढते. तुम्ही जर टपरीवर चहा बघत असाल चहा बनवताना तर ते सारखे असे चमच्याने खालीवर करत असतात. तर ह्याचसाठी की त्याच्या त्यामुळे आपल्या चहाची चव खूप छान येते चहाला. तर इथे आपण बघा दोन मिनिट अजून चहा चांगला दूध घातल्यानंतर शिजवलेला आहे आणि इथे चहा मस्त आपला इथे तयार झालेला आहे. मस्त गवती चहाने आल्याचा वास खूप मस्त येतोय. तर आता चहा झालाय, आपण कपमध्ये ओतून घेऊया. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला, डोकेदुखीचा त्रास तर वारंवार होतो. तर अशा वेळेला मस्त असा गवतीचहा घालून आपण हा चहा तयार करायचा आणि प्यायचं, मस्त आराम मिळतो. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या गवती चहाची चहाची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.